ही आहे सूर्यघडी. सध्या घड्याळीमध्ये 10 वाजून 35 मिनिटे झालेली आहेत. तर या घड्याळीमध्ये सुद्धा बघा, 10च्या पुढे म्हणजे 10:30च्या पुढे, म्हणजे 10:30 वाजून 35 मिनिटं यामध्ये सुद्धा दाखवत आहे. ही आहे सूर्यघडी. बृहस्पती मंदिर, बृहस्पती चौकी, जिल्हा वर्धा, केळझरजवळ. ही आहे नक्षत्र यंत्र आणि तिथी यंत्र आणि हा आहे निसर्गरम्य असा परिसर.